काय चाललंय? आपल्या तरुणाईला कुठल्या दिशेने आपण नेतोय, कुठल्या एका विशिष्ट मानसिकतेमध्ये आपण ढकललंय की ते क्रेझी झालेत. आणि हे कारस्थान आहे. हिंदू समाजाला विशिष्ट दिशेने ढकलणं हे कारस्थान आहे. तुम्ही इतर धर्मियांचे धार्मिक सण बघा बरं, इतर धर्मियांच्या धार्मिक सणांमध्ये अश्लील गाणी लावून किंवा नर्तिका आणून अश्लील गाण्यांवर नाच करून त्यांच्याबरोबर ते तरुण थिरकतात का? माझ्याच धर्मामध्ये हे काय चाललंय?
शनिवारी रात्री कोथरूड परिसरात एक गरबा सुरू होता आणि तिथे भाजपच्या राज्यसभा खासदार मेधाताई कुलकर्णी गेल्या आणि त्यांनी तो गरबा बंद पाडला. नेमकं गरबा बंद पाडण्यामागचं कारण काय होतं हे आपण मेधाताई कुलकर्णी यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, नेमकं त्या दिवशी काय झालं होतं आणि तुम्ही तो जाऊन गरबा बंद पाडला?
खूप मोठ्या प्रमाणात आवाज चालू होता. अनेक नागरिकांचे मला कंटिन्युअस फोन होते ज्यावेळेला मी आरती इतर ठिकाणी देवीची करत होते आणि मी अनेक वेळेला पोलिसांना मेसेजेस केले, फोन केले, स्वतः फोन केले की मला नागरिकांचे फोन येतात, आवाज खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे, काचा हादरतायत, घरातल्या कडी कोयंडे हादरतायत, भांडी हादरतायत, लोकांना अस्वस्थता आलेली आहे, आजारी आहेत, कॅन्सर पेशंट आहेत, वयोवृद्ध माणसं आहेत, लहान मुलं आहेत, या सगळ्यांचे मला फोन येत आहेत, मेसेजेस येत आहेत, तुम्ही जा तिथे. वारंवार 2-3 तास हेच चालू राहिलं. मग मी नंतर मात्र पोलिसांना म्हणाले की तुम्ही काही करत नाही, कारण पोलीस मला म्हणत होते आम्ही जातोय, आम्ही कारवाई करतोय, आवाज कमी करून घेतोय, आवाज कमी झाला ताई, आवाज कमी झाला म्हणल्यानंतर मी लोकांकडनं व्हेरीफाय करते की झाला का नाही झाला, तर नाही झालेला नसतो आणि त्याच्यामुळे मला तिथे जावं लागलं आणि मी तिथे जाऊन योग्य ते केलं.
पोलीस कुठेतरी बाग्याची भूमिका घेतात असं तुम्हाला वाटतं का?
पोलिसांना माझं आवाहन आहे की त्यांनी एकतर विशिष्ट ठिकाणी कार्यक्रम करायला परवानगी देताना सगळ्या गोष्टींची शहानिशा केली पाहिजे आणि आयोजकांना परवानगी देताना त्यांनी ज्या टर्म्स कंडिशन्स टाकलेल्या असतात, कोर्टाचे आदेश असतील, शासनाचे नियम असतील, ह्या सगळ्याचं पालन होतं की नाही, त्यांनी जे कमिट केलेलं आहे परवानगी देण्यापूर्वी की मंडळांनी की आम्ही हे असं असं करू, त्या प्रमाणात आवाजाचं पातळी आहे का, त्या प्रमाणात लोकांचा क्राऊड आहे का, त्या प्रमाणात गाण्यांची निवड आहे का, हे सगळं पाहिलं पाहिजे. धार्मिकतेला तडा देऊन धार्मिकतेच्या निकषांमध्ये न बसणारे, अश्लीलतेकडे झुकणारे आणि लोकहिताला बाधा निर्माण करणारे आणि अतिशय मोठ्या आवाजात असलेले असे कार्यक्रम होऊ दिले नाही पाहिजेत. आणि असे जर ते झाले तर नक्कीच त्यांनी कारवाई केली पाहिजे, कारण कोर्टाने त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही डॉल्बी सिस्टीम जी आहे, मोठी भिंत जी उभी करतात, तर त्यांच्यावर पण कारवाई करू शकता, आयोजकांवर सुद्धा गुन्हे दाखल करू शकता.
ताई, तुम्ही तिथे गेल्यावर काही संवाद झाला होता, काही लोकांनी तुम्हाला तिथे विरोध पण केला होता, ते
सगळ्यांनी विरोध केला होता मला, काही नाही, माझ्याबरोबर जे स्थानिक नागरिक होते ते सोडले तर बाकी तिथे उपस्थित असलेल्या आयोजकांच्या प्रत्येक व्यक्तीने मला हे केलं, आम्ही एवढा पैसा खर्च केलाय, आम्ही काय करायचं, तुम्हाला एवढं 20 मिनिटं, आता 20 मिनिटं राहिली तर सहन होत नाही का, एवढं काय झालं, अमुक झालं, ह्या तरुणाईला नाचू दे की, एन्जॉय करू दे की. अहो म्हटलं, ज्यांच्या जीवावर तुम्ही एन्जॉय करताय ती माणसं तिथे किती वैतागली तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला मेसेजेस दाखवते की काय मेसेज आले आहेत. कॅन्सर पेशंटचा मेसेज आहे, 90 वर्षाच्या आजी आहे त्यांचा मला रिक्वेस्ट आहे, आजूबाजूच्या लोक 10-12 हजार माणसं राहतात, या सगळ्यांना त्याचा त्रास होतोय. आणि प्रत्येक वेळेला जीत ग्राउंडवर तुम्ही कार्यक्रम करणार, जे की ग्राउंड प्रायव्हेट आहे, ते ग्राउंड महानगरपालिकेचं नाही, शासनाचं नाही, कशी काय परवानगी मिळते ह्याला? ओनरची परवानगी मिळाल्याशिवाय या ठिकाणी कार्यक्रमांना परवानगीच कशी दिली पोलिसांनी? हा माझा प्रश्न आहे. आणि नागरिकांच्या सह्यांची पत्रच्या पत्र त्यांच्यापर्यंत गेलेली आहेत, या ठिकाणी कार्यक्रम होऊ नयेत याचं पालन केलं नाही तरी सुद्धा परवानगी दिली. परवानगी करताना जे निकष त्यांनी लावले होते, जे कंडिशन टाकले होते त्याचं पालन नाही तरी कारवाई नाही. आणि लोकांकडनं मला तरुणाई जी होती त्यांना मी सांगत होते की तुमच्या घरी पण आजी आजोबा असतील, हे असतील, हुर्रे करून ओरडले. हे काय चाललंय? आपल्या तरुणाईला कुठल्या दिशेने आपण नेतोय, कुठल्या एका विशिष्ट मानसिकतेमध्ये आपण ढकललंय की ते क्रेझी झालेत. आपल्या तरुणाईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पोटेन्शियल आहे, काय ऊर्जा आहे आपल्या तरुणाईमध्ये, ती चांगल्या दिशेने वापरली पाहिजे. याचं जे बंधन आहे किंवा याचा जो मोटिव्ह आहे, प्रेरणा आहे, तीच आपण त्या मुलांकडनं काढून घेतली असं मला वाटतं. आणि हे कारस्थान आहे, हिंदू समाजाला विशिष्ट दिशेने ढकलणं हे कारस्थान आहे. तुम्ही इतर धर्मियांचे धार्मिक सण बघा बरं, इतर धर्मियांच्या धार्मिक सणांमध्ये अश्लील गाणी लावून किंवा नर्तिका आणून अश्लील गाण्यांवर नाच करून त्यांच्याबरोबर ते तरुण थिरकतात का? माझ्याच धर्मामध्ये हे काय चाललंय? त्यामुळे माझ्या धर्माचं सुद्धा योग्य पद्धतीने पालन झालं पाहिजे. मी पण अतिशय एक धार्मिक व्यक्ती आहे आणि माझ्या धर्माला गालबोट लावण्याचे कोणी जर हिंमत करत असेल तर नक्कीच आम्ही असे कार्यक्रम हाणून पाडू.
ताई, तुम्ही म्हणताय की मी हिंदू आहे, पण असं बोललं जातं की एखादा विरोधी पक्षाचा नेता तिथे गेला असता आणि त्यानं जर तो कार्यक्रम बंद पडला असता तर त्याला हिंदू विरोधी म्हणून दाखवलं असतं, पण तुम्ही बंद पाडून सुद्धा तुम्हाला ट्रोल केलं जाते समाज माध्यमांवर.
मुद्दाम करतायत ना, कारण त्यांना हेच हवंय की तरुण बिघडला पाहिजे. महाराष्ट्रातला तरुण बिघडवण्यासाठीच हे सगळं कारस्थान चाललंय. I love मोहम्मदचे लोक आता नुसते उत्तर प्रदेशमध्ये नाही आहेत, महाराष्ट्रामध्ये आलेत आणि ते अशा कार्यक्रमांमध्ये घुसतायत. वेळप्रसंगी ते म्हणतात की जिहादला काहीही चालतं म्हणून आम्ही टिळाही लावू वेळप्रसंगी मुलींना फसवण्यासाठी. ते नावं चेंज करतायत, चेहरेपट्टी जी आहे ती दुसऱ्या प्रकारची करण्याचा प्रयत्न करतायत की मुलींना फसवण्यासाठी. इथे ड्रग्सचा व्यवसाय हे चालतो या संपूर्ण अशा प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये. इथे देवी नावालाही नसते, देवीची पूजा नावालाही नसते. आल्यानंतर किती जणांनी देवीची पूजा केली, आरती केली, कोणाला देवीची आरती येतेच विचारा. इथे नुसता धांगडधिंगा चालला होता. या कार्यक्रमाचा धार्मिक कार्यक्रमांशी काही संबंध नसतो. इथे मोठी मोठी तिकीटं, 1000-1500 तिकीटं लावली जातात आणि इथे बाहेरून बाहेरून मुलं येतात. ही मुलं सगळी पुण्यातली सुद्धा नाही आहेत, ही बाहेरून आलेली मुलं आहेत की जी आमचं पुणं खराब करतायत.
मोठा आरोप करता तुम्ही.
आरोप नाही, वस्तुस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे ही सगळी. आता ज्या दिवशी तो कार्यक्रम होता तो बॅनर लावला होता MIT यंगस्टर्सचं. हा, ज्या मुलांना मी बोलतेय ती मुलं हुल्लडबाजी करणारी अशा प्रकारची मुलं पुण्यामध्ये नाही आहेत. आणि जे आयोजक होते त्यांना माझं आवाहन आहे की तुम्ही अशा रीतीने तरुणाईला बिघडवणारे कार्यक्रम करू नका आणि पुण्याच्या हिताचे आपण चांगले कार्यक्रम करू. ते जर पुणेकर आहेत, आयोजक जर पुणेकर आहेत, त्यांनी पुण्याच्या हिताची लोकांची बाजू घ्यायला पाहिजे होते की नाही? आजूबाजूचे लोक पुणेकर जर सांगतात की आम्हाला याचा त्रास होतोय, तर त्यांनी पुण्याची बाजू घ्यायला पाहिजे होती की नव्हती घ्यायला पाहिजे होती? हा माझा प्रश्न आहे.
ताई, आता अजून एक की गणपती सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात डीजे लावले जातात, त्याचा सुद्धा नागरिकांना त्रास होतो. मग तुम्ही कुठेतरी पुढाकार घेऊन हा मुद्दा संसदेत मांडणार आहात का? तसेच जशा प्रकारे सोलापुरात या वेळेस लोकांनी एकत्र येऊन एक आदर्श समोर ठेवला आणि डीजे बंद केला, तसंच तुम्ही पुण्यातल्या नागरिकांना सगळ्या म्हणजे जे नेते आहेत त्यांना एकत्र घेऊन तुम्ही पुढच्या वेळेस पासून ही संकल्पना राबवणार आहात का?
100%, 100% हो.
आणि हा आवाज तुम्ही संसदेत सुद्धा मांडणार आहात की या संदर्भात एखादं बिल यावं डॉल्बी वनचं?
सोलापूरकरांचं मी अभिनंदन करते की त्यांनी या विषयामध्ये एक मोहीम हाती घेतली आणि त्यांनी यावर्षीचा गणेशोत्सव हा डॉल्बी मुक्त किंवा डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करून दाखवला. मी त्याचं अभिनंदन करते. आणि मी त्याही वेळेला पुणेकरां म्हणजे मंडळांना आवाहन केलं होतं. यावेळेला अनेक मंडळांनी डीजे आम्ही लावणार नाही असं ठरवलं आणि त्याचं पालन सुद्धा केलं. आणि जिवंत देखावे असतील किंवा सामाजिक काही देखावे असतील तर अशा प्रकारचे देखावे केले. स्तुत्य उपक्रम गणेशोत्सव पुण्यामध्ये सुद्धा यावेळेला अनेक मंडळांनी आयोजित केला होता. दहीहंडीच्या वेळेलाही मी हे आवाहन केलं होतं की तुम्ही मोठ्या आवाजात हे करू नका आणि कित्येक ठिकाणी दहीहंडी मोठ्या आवाज होती त्या ठिकाणी मी कारवाई करायला लावली किंवा मी तिथे निमंत्रण असूनही गेले नाही. पुण्यामध्ये एक मोठ्या प्रमाणात जन आंदोलन मला तयार करायचं आहे की पुण्यामध्ये हे जे काही लोकांचं जीवनमान या डॉल्बी सिस्टीममुळे, या मोठ्या आवाजातल्या डीजेमुळे खराब झालेलं आहे आणि लोकांना आपली घरं सोडून, आपला घरातला धार्मिक कुळाचार हे सोडून बाहेर जावं लागतं, कारण की तिथे थांबू शकत नाही, तेवढ्या मोठ्या प्रमाणात आवाज असतो. हे सगळं थांबलं पाहिजे हा प्रकार, यासाठी मी पुण्यात मोठ्या प्रमाणात जन आंदोलन करणार आहे. मला अनेकांचे फोन येतात, ताई याच्यामध्ये आम्हाला सहभागी व्हायचे, आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही सगळेजण एकत्र येणार आहोत आणि काहीतरी पुण्यासाठी चांगल्या धार्मिक सणांसाठी करणार आहोत.
आणि संसदेत सुद्धा आवाज उठवणार?
संसदेमध्ये आवाज उठवीन, पण त्याच्या आधी मी माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन त्यांना भेटणार आहे.
लास्टचा प्रश्न आहे ताई, जसं तुम्ही आता लास्टचा प्रश्न की जसं की तुम्ही आता डॉल्बी विरोधात आवाज उठवला, तसं पुण्यातल्या एक कोथरूड परिसरात बऱ्यापैकी गुंडगिरी वाढली आहे. जसं तुम्ही डॉल्बीच्या विरोधात उतरला, तसंच तुम्ही पुण्यातल्या गुंडगिरीच्या विरोधात सुद्धा रस्त्यावर उतरावं असं बोललं जात आहे.
नक्कीच. मी अनेक वेळेला मला जेव्हा जेव्हा फोन येतात तेव्हा तेव्हा या सगळ्या सिस्टीम विरोधात बोलत असते आणि पोलिसांकडेही तक्रार करत असते. आता मध्यंतरी सुद्धा निलेश गायवळ प्रकरणामध्ये, आणि आता ते म्हणे लंडनला पळून गेले, असे कसे पळून गेले?
हे कुठं फेल्युअर दिसतं का नाही पोलिसांचं?
तर असे कसे पळून गेले? आणि म्हातोबा नगरमध्ये सुद्धा, म्हणजे आता हे इथले PI आता नवीन आहेत, त्यावेळेला ते वेगळे होते, पण तिथनं सुद्धा मला अनेक की ताई अमुक अमुक एक तडीपार गुंड इथे दिसतोय, तडीपार असूनही तिथे दिसतो, तो नागरिकांना दिसतो आणि तो पोलिसांना दिसत नाही.
आत्मपरीक्षण पोलीस कधी करणार आहेत की नाही? हां, त्यामुळे हे गोळीबार झाला, अमकं झालं, या सगळ्या गोष्टी होण्यापूर्वी त्याचा निपात करायचा. हे पोलिसांनी स्वतःची जी काय आहे वर्दीला जागणं जे आहे नक्की करतील. त्यांच्यामध्ये क्षमता आहे, थोडी ती अधिक एक्सप्लोअर करण्याची आवश्यकता आहे.
धन्यवाद. तर त्यांनी सांगितलं की डॉल्बीवर ते मोठ्या प्रमाणात जन आंदोलन भविष्यात उभारणार आहे. अक्षय साबळे, आपलं महानगर, पुणे.